खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. भाजीला काहीच नाही आहे, तर भाजीला आता कोण जाणार, हे दोघे जण बाहेर गेलेत. तर मग मी हिला म्हटलं आपण दाल बाटी करू, म्हणजे जे घरामध्ये आहे त्यांनीच करू. तर हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, आता थोडासा रवा घेतला, टाक टाक, हां रवा. आता थोडंसं ओवा दे, ओवा, थोडंसं मीठ असं टाकू आपण. आणि थोडंसं ना सोडा, सोडाखार असला तरी चालतो किंवा मग बेकिंग पावडर असं म मळून टाक ना, हां मळून टाकायचा. आणि मग ना हां घे असं मळ, हां हां मळून टाक, मग मळायच मळत होते ना, हां. आणि मग ना स सोडाखार नाही मी घेतला, मी बेकिंग पावडर टाकते. आता पीठ मळूया आपण. थोडंसं मीठ टाकलं आणि मोहन करून टाकलं. मोहन करूया आणि मोहन टाकूया आणि मग आता पीठ मळून घेऊया. पीठ मळून घेतलं. आता हे पीठ आहे ना मळून घेतल्यावर थोडा वेळ मी मी रेस्ट करायला ठेवेल, दहा पंधरा मिनटं ठेवते, जास्त वेळ ठेवलं तरी चालतं. दहा पंधरा मिनटं रेस्ट करते. हां झालं ना. आता त्या याच्या इडलीच्या भांड्यात ठेवलं ना तरी चालतं, पण मी आता हे डब्यांना तेल लावते आणि हे असे वळकुंडे करून घेते. आपल्याला छोटं छोटं करायचं आहे हे अशा, आणि याच्यात ठेवून देते. नाही मग आहे ना हे असे छोटे छोटे केले ना, असं छोटे छोटे केले आणि असे करून ठेवले तरीसुद्धा चालतं. पण मी गोल गोलच वळकुंडे करणार आहे. हे असे असे गोल गोल करते. मग आता काय ना कोण बाजारात जाणार, मग त्यापेक्षा मोनिकाला म्हटलं तू वरण भाताचा कुकर लाव, तर कुकर लावला. तर मग म्हटलं जाऊ दे, मग आपण डाळ बाटी करू. सकाळी केला डाळ कांदा आणि आम आपलं शेतावर काम चालू आहे ना फार्म हाऊसचं, मग ते दोघेजण आहे ना तिकडे गेलेत. मग आता काहीतरी तर आपण गृहिणी ना असंच काहीतरी डोकं लावून काहीतरी करतच असतो ना, म्हणून मग मोनिकाला म्हटलं की जाऊ दे आता कोण जाणार ना. मी थोडा वेळ पार्लरमध्ये पण गेली होती, मग चला म्हटलं कोण जाईल बाजारात, करून घेऊ आपणच, चला. आणि थंडीचे दिवस आहेत, तर थंडीच्या दिवसाचं जरा तुपाचं खाल्लं पाहिजे ना, तूप जरा मग याच्यामध्ये पण मग तूप वगैरे खाल्लं जातं ना. शेंगोळ्या करायच्या राहिल्यात ग आपल्या.
हो. मी तेच सांगत होते तुम्हाला मगाशी.
हा ना, त्या दिवशी म्हटलं पण आता मला बरं नव्हतं. ओके, हां ते पण बोलली असती झालं असतं.
मी तेच तुम्हाला बोलले तर तुम्ही बोलले बाटीचं पीठ नाहीये. मला त्याचं नाव नाही आलं ना पटकन बोलता.
ओके ओके, अच्छा तू ते बोलली. अच्छा हां, मला वाटलं बाटीचं बोलते, तर बाटीचं पीठ नव्हतं घरात ना, म्हणून ही आयडिया केली.
हां.
आणि शेंगोळ्या पण करायच्या आहेत, पण मग माझी तब्येत बरी नव्हती ना, म्हणून मग शेंगोळ्या करायचे राहिले. हां, हे डायरेक्ट आहे ना मी कुकरमध्येच लावून देते, म्हणजे कुकरमध्ये शिटी होईल आणि ते निघेल. मोहरी टाकते. मोहरी, मग आता जिरे टाकते. तडतडलं की कांदा टाकूया. आता कांदा टाकूया. टोमॅटोज वगैरे मी टाकणार नाही. आता डाळ तडका बनवूया आपण. दाल बाटी खायची ना, मग डाळ बनवते अशी मस्त. आणि हे वरण, हे बघ, हे वरण कुकरला लावून काढलं होतं. आता मग त्याच कुकरमध्ये मी आता हे लावलं, वरण भात लावला होता.
बाटी.
आता हे वरण हे करून घेते. कढीपत्ता कढीपत्ता
आता.
बरे. दाल बाटीचे आपण एक दोन शिट्या देऊया, तीन देऊया शिट्या. आणि आता बघा याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट टाकूया. लसूण टाकायचा होता पण आलं लसूणची पेस्ट होती, बनवली होती ना त्या दिवशी आलं लसूणची पेस्ट. आता जमाडी जम्मत आपण काल मसाला बनवला ना, ताजा ताजा मसाला.
हम्म.
आज शुक्रवार आहे तर आज त्याची काय ते नवीन मसाला वापरण्याची आज हे घेतली. मग आता थोडंसं तिखट आहे की नाही बघण्यासाठी हा एवढाच टाकूया, दोन चमचेच टाकूया. छोटा बी तर चमचा आहे आपला. वरणामध्ये मीठ टाकलंय ना,
हो.
असा मस्त हे झाला की आता आपण वरण टाकूया. असा चांगला फ्राय होऊ दे. हां, आणि हिंग पण टाकायचंय. आणि हे हिंग टाकूया. मीठ टाकलेलं आहे. आता व हे ह्याला फोडणी.
चल तिला आता चारायला जा. आता कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्याशिवाय तर याच्यामध्ये मजाच येत नाही, नाही का. कोथिंबीर टाकूया. आता या कुकरमधून काढून घेते आणि कापते. आता थंड झाले आता त्या, है ना. आता ह्या कापून घेते. हा बघ, है ना, हे बघ मस्त झाले असे.
हम्म, छान झालं.
आता आपण हे तळून घेऊया, तळून घ्यायचे आपल्याला.
हो, ते असे फुगलेसारखे ना, पावासारखे मस्त असे.
हा मग ते थोडा सोडा खार टाक, ए हे टाकलं ना, पावासारखे झाले असे मस्त.
हम्म, बिस्किटासारखे.
आता हे आपण तळून घेऊया. चल
कानी कुंडल मोती
दुर्वा बसले शुभंकरोती म्हणायला.
नमस्कार दिवा देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी, आमचा नमस्कार सर्व देवांपाशी.
घे तिच्याकडे. कशी माझी दुर्वा बसले शुभंकरोती करायला.
घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या सर्वांना सुख समाधानात ठेव. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मुनी फणींद्र माथा मुक्ती झराई कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. मोरिया मोरिया मी बालताने तुझीच सेवा कर गायदाने. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
तूप आहे नाही का, आपण तूप काढतो ते. आता हे तुपामध्ये तूप काढते आणि त्यामध्ये आता मी त्या बाट्या तळून घेणार आहे.
नित्यं
आयुर्थ कामार्थ सिद्धये
I I प्रथम वक्रतुण्डं च एकदन्तं श्रीमुखं तृतीयं
प्रथम तृतीयं कृष्णपिंगाशं गजवक्त्रं चतुर्गं बोदरं पंचमश्च षष्ठमविकटमेव च समं रा
गजवक्त्रं लम्बोदरं च षष्ठं सप्तमं राजेन्द्रं धूम्रवर्णं तथा नवमं भालचन्द्रं च दशमं विनायकम् एकादशं गणपती द्वादशं
तु विनायक एकादशं गणपती द्वादश तु गजानन.
विद्यार्थी लभते विद्या लभते धनी पुत्र
हा घरचं तूप आहे, भरपूर खावा. थंडीचे दिवस आहेत ना, म्हणून आता हे बाट्या याच्यामध्ये टाकल्या आणि आता मी तळून घेईन. म्हणजे मुलांना कसं ना या दिवसात जरासं आपलं तुपाचं वगैरे खाल्लं ना मग बरं असतं ना ह्या दिवसात, थंडीच्या दिवसात.
राम.
संपूर्णम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे बघ, हे आपलं घरचं तूप आहे, मस्त खावा, मस्त खुश राहा. <laughs> तर ह्या तुपात अशा मस्त कशा करून घेतल्या, मग नुसत्या पण खाल्ल्या तरी चालतात. मग आता ही सायली तर आहे ना नुसतं नुसतंच पळवेल आता, नुसते आवडतं.
हम्म. मला पण तसंच आवडलं.
आणि मग ह्या डाळीत टाकायच्या आणि खायच्या. हे बाई काढते,
हम्म. छान झालं.
हे बघा अशा मस्त होतात. आणि ह्या ना त्या चुलीमध्ये पण अशा निखाऱ्यावर पण भाजतात है ना ते मारवाडी, हे आपण ह्या अशा करतो.
हम्म हम्म.
बस बस झालं झालं.
आता ह्या दुसऱ्या टाकते. आणि ही गोलवाली होती ना, ही गोलवाली ती,
हा हा, अशाच असतात ना त्यांच्या.
हा त्या अशा बाट्या असतात ना. आता ह्या बाकीच्या तळून घेते की मग आपण आता पप्पा आणि विकी आला की सरप्राईज,
हम्म, खुश.
खुश स्वारी खुश. तर मग बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडलं ना तर नक्की शेअर करा. तुम्ही सांगा जर तुम्हाला काय अडचण असेल तर, दुसरं कुठलं काय बनवायचं असेल तरी मला सुचवा, तर मी प्रयत्न करेल तसं काही करण्याचा. तर चला आता ज्या काही गोष्टी आहेत ते मी तुमच्याशी शेअर करते. मध्येच आठवलं चला मग आपण करूया म्हणून मग करायला घेतलं. तर चला, तर नक्की शेअर करा. हे वरण काढलं, हां, हे डाळ आणि ह्या बाट्या. आता ह्याच्यामध्ये परत जरासं मस्त तूप घ्यायचं, मग असं सुंदर लागतं ना की बस. आता ही बाटी ही बघा है ना, मस्त झाली ना.
हम्म. हो.
हा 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 गरम लाग. आता ही यामध्ये अशी टाकून मस्त खाऊन घ्यायची. झाली ना मस्त. ही अशी मस्त टाकायची आणि खाऊन घ्यायची. घ्या
डाळ भात तयार.
ही डाल बाटी ही अशी तयार, म्हणजे ह्याच्यात टाकून खायचं आहे ना म्हणून. तर आता चला देवाला नैवेद्य द्या.
मम्मीनी गोल केला होता.
थांब ना, खूप होतं ते. हे कर. हां चला आता बघा दुर्वा कसा नैवेद्य ठेवते बरं का बाप्पाला. हां आता ठेवा बाप्पाला नैवेद्य. चला आता बाप्पाला म्हणावं आज छान मस्त दाल बाटी खावा है ना.